ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Jat विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि भाजपचे नेते गोपीचंद पडळकर यांच्या भावाने त्यांच्याच गावातील विठाबाई पडळकर या 82 वर्षीय आजीची फसवणूक केल्याचे प्रकरण समोर आलं आहे. तसा आरोप सदर आजीनं केला आहे. दरम्यान गुरुवारी म्हणजे दिनांक 3 जुलै या आजीचे कुटुंबीय विधानसभेच्या बाहेर आले होते. या आजीची 17 एकर जमीन ही गोपीचंद पडळकर यांचा भाऊ ब्रह्मानंद पडळकर याने फसवणूक करून हडप केली असल्याचा आरोप या कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणी आपल्याला मदत न मिळाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा कुटुंबियांनी केला आहे. पोलिसांनी या कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवले आहे. तर हे नेमकं प्रकरण काय, पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये. आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. Vithabai Padalkar यांनी याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. कैलास वाघमारे यांनी माझी फसवणूक करून माझी शेतजमीन हडप केल्याचं विठाबाईंनी म्हटलं आहे. माझ्या पतीचे 10 वर्षापूर्वी निधन झालं आहे. माझे वय 82 वर्ष असून मला लिहिता वाचता येत नाही. माझे दोन्ही दीर मयत असून आमचे एकत्र कुटुंब आहे. आमच्या शेतजमिनीचे वाटप झालेलं नाही. माझा सांभाळ माझे पुतणे करतात आणि वारीत माझ्या नावे 17 एकर जमीन आहे. ही जमीन माझे पुतणे कसतात, पण ही जमीन फसवणुकीने हडप केल्याचा आरोप विठाबाईंनी आटपाडी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीतून केला आहे.